दरम्यान शिंदे गटाचे आमदार माजी मंत्र्यांच्या सुरक्षेवरून राऊतांनी आता सवाल उपस्थित केला. शिंदे गटाच्या सर्व आमदारांना सुरक्षा कशाला, भागवत कराड भुमरेंना Y दर्जाची सुरक्षा कशाला असा सवाल त्यांनी उपस्थित केला. शिंदे गटाच्या आमदारांना आणि माजी मंत्री यांना मिळणाऱ्या सुरक्षेवरून संजय राऊत यांनी हल्लाबोल केला. भागवत कराड हे आता माजी मंत्री आहेत, तर संदीपान भुमरे हे पण माजी मंत्री आहेत, मात्र त्यांना अजूनही पोलिसांची Y दर्जाची सुरक्षा कायम असल्याचं बोललं जात असल्यानं राऊतांनी आता सवाल उपस्थित केला.
आमदार खासदारांना फुटलेल्या Y+ दर्जाची सिक्युरिटी, काही लोकांना झेड. पण मी परवा एका ठिकाणी बघितलं, फुटून गेलेल्या आमदाराच्या मुलांनाही तेवढी सिक्युरिटी आहे. मागे पुढे गाडी टाक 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 टाक, काय तमाशा चाललाय का? मी विद्यमान खासदार आहे 25 वर्षापासून, मी माझ्या पक्षाचा नेता आहे, माझ्याकडे एकही पोलीस नाही. तर असे आमचे अनेक सहकारी आहेत, त्यांच्याकडे कोणती सुरक्षा नाही, पण आम्ही मर्दासारखे फिरतो, आम्ही तुम्हाला घाबरत नाही, आमच्या गाड्यांवरती हल्ले करण्याचे प्रयत्न करतात, पण हे बेईमान या राज्याची सुरक्षा बेईमानांच्या संरक्षणासाठी, यांना संरक्षण म्हणजे या राज्यामध्ये अफजल खानाला संरक्षण, शाहिस्ते खानाला संरक्षण, अशी पद्धत चालू आहे इथे. पण आम्हाला चिंता नाही, पाहू आम्ही.
या संदर्भात आपण ताजे अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, शिंदे गटाचे आमदार आणि माजी मंत्र्यांना सुरक्षा कशाला असा सवाल आता राऊतांनी उपस्थित केला, यानंतर त्यांच्या काही प्रतिक्रिया समोर आल्यात का?
अगदी खरं आहे. फक्त या आजी माजी मंत्र्यांना, आमदारांना सुरक्षा का, त्याचसोबतच त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा सुरक्षा का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. ही सगळी बेईमान मंडळी आहे, maharashtra चे अफजल खान आहे, यांना जर सुरक्षा देत असाल तर मग सुरक्षा यंत्रणांचा विचारही न केलेला बरा, अशा पद्धतीचा त्यांनी आरोप केलेला आहे. त्यामुळे तातडीने या सुरक्षा व्यवस्था काढायला हव्यात, यावर खर्च कशाला असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. यावर आता शिंदे गट किंवा भाजपचं काय म्हणणं आहे हे अजूनपर्यंत पुढे आलं नाही. मात्र संजय राऊत यांनी शिंदे गटाच्या सर्व आमदारांना, माजी खासदारांना, सध्या असलेल्या खासदारांना जी सुरक्षा मिळते त्यावरून कडाडून टीका केली आहे असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो. कल्याण.
धन्यवाद विशाल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर माजी मंत्री आणि आमदारांना सुरक्षा का असा सवाल आता संजय राऊतांनी उपस्थित केला. संजय राऊतांच्या प्रश्नाला आता कुणी उत्तर देतं का हे पाहावं लागेल.
Zee 24 taas.